आ हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला वेगवान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रजी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. जीवा नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. खान राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिरर जी जी, जिरहा जिरर जी जी जी, जिरहा जिरर जी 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 जी. राजा राजाला खानानं आलिंगन दिलं आणि दगा केलं. खानदा अभिमान मानेला, खानदा अभिमान मानेला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला, कलखल आवाज आला, चिरखत होता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिछवा ढकलला, वाघनखांचा मारा केला, टरटर फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतडा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, आ हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, लागली गुलामीची ही वाट, लागली गुलामीची ही वाट. मराठी शाहीचा मांडला थाट जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतहंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.